धुरंधर, पुरंदर आणि सिकंदर नेतृत्व आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा. आदरणीय शिंदे साहेबांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे व्यासपीठावर सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते. आणि स्वर्गीय बाळासाहेब विचाराने या मातीत एक वाघ सन्मानाने उभा राहिला आणि बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना या महाराष्ट्राच्या मातीत तेवढ्याच ताकदीने पुन्हा एकदा उभी करू लागला आणि याची सुरुवात शिराळा तालुक्यातून होते आणि पुन्हा एकदा धैर्यशील दादांना सोबत घेऊन दिल्ली सर करताय आदरणीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी आपणाशी संबोधित करताय, आपणाशी बोलताय आदरणीय मुख्यमंत्री साहेब. मुख्यमंत्री साहेब, आपको देख के एक शेर याद आ गया. मुख्यमंत्री साहेब, आपको देख के एक शेर याद आ गया. सिकंदर हालात के आगे नहीं झुकता, सिकंदर हालात के आगे नहीं झुकता, तारा टूट भी जाए जमीन पे नहीं गिरता. अरे गिरते हैं हजारों दरिया समंदर में, लेकिन कहीं समंदर किसी दरिया में नहीं गिरता. ऐसा समंदर जैसा आदमी समुद्रावर समान आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आपणाशी बोलताय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. अंबाबाईच्या नावानं गोरक्षनाथ महाराज की, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा. आणि आजच्या या सभेला उशीर झालाय, आणखी दोन सभा आहेत, त्याबद्दल आपली उशिरा आल्याबद्दल सगळ्यांचीच दिलगिरी व्यक्त करतो. आणि आज उपस्थित जनसुराज्य पक्षाचे विनय कोरे साहेब, आपले सावकार धैर्यशील माने, सदाभाऊ खोत, सत्यजित देशमुख, सम्राट महाडिक, आनंदराव पवार, तानाजी सावंत, हनुमंतराव पाटील, संपतराव देशमुख, उत्तमराव पाटील, जयदीप कवाडे, सगळ्यांची नावं, चंद्रकांत पाटील, जयसिंगराव शिंदे, रणजित सिंग नाईक, अरे दोन दोन याद्या दिल्या, प्रतापराव समिती, समित कदम, हे तर आपलंच आहे. ठीक आहे, कोणाचे नावं राहिली असतील तर माफ करा, ज्यांनी यादी दिली त्याची जबाबदारी.
खरं म्हणजे ही जी निवडणूक होती आहे, ही निवडणूक फक्त धैर्यशील मानेंची नाही, ही निवडणूक हातकणंगलेची किंवा शिराळ्याची नाही, ही निवडणूक आहे बांधवांनो आणि भगिनींनो देशाची. ही देशाच्या विकासाची निवडणूक आहे, ही देशाच्या प्रगतीची निवडणूक आहे आणि ही निवडणूक आहे या देशाचे फक्त देशात नाही तर जगभरामध्ये लोकप्रिय असलेले नरेंद्र मोदीजी यांची निवडणूक आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय. खरं म्हणजे मगाशी या ठिकाणी सांगितलं की बाळासाहेबांचा एक सच्चा शिवसैनिक आज जी अनैसर्गिक युती झाली होती ती युती खरं म्हणजे तोडण्यासाठी आणि नैसर्गिक युती जोडण्यासाठी एकनाथ शिंदेने प्रयत्न केला आणि तुमच्या सगळ्यांच्या मनातलं सरकार, बाळासाहेबांच्या विचाराचं सरकार आपण राज्यात स्थापन केलं. खरं म्हणजे मोठ्या संघर्षानंतर काँग्रेसच्या दावणीला बांधलेली शिवसेना सोडवण्याचं काम या एकनाथ शिंदेने केलेलं आहे आणि बाळासाहेबांचा धनुष्यबाण सोडवण्याचं काम एकनाथ शिंदेने केलंय. खरं म्हणजे बाळासाहेबांची ज्या भाजपाशी वैचारिक युती होती, जेव्हा अटल बिहारी वाजपेयी, प्रमोद महाजन, लालकृष्ण अडवाणी, गोपीनाथ मुंडे या सर्वांनी मिळून जे शिवसेना भाजपा ही पवित्र युती केली होती त्याला डाग लावण्याचं काम ज्यांनी केलं त्यांना सडेतोड उत्तर देण्याची हिंमत या तुमच्या एकनाथ शिंदेने केली आहे. आणि म्हणून मी एकदम साधा शांत संयमी माणूस आहे, परंतु जेव्हा माझ्यातला कार्यकर्ता जागृत होतो, बाळासाहेबांचा शिवसैनिक जागृत होतो, धर्मवीरांचा शिवसैनिक जागृत होतो, तेव्हा मोठमोठी साम्राज्य, मोठमोठ्या सत्ता, सरकार जसा टांगा पलटी व्हावा तसा टांगा पलटी होऊन जातो. आणि म्हणून आज मी आपल्याला सांगतो, खासदार कुठं काय करतो, खासदार आमच्या गावात दिसला नाही, खासदार काय बोलला संसदेत, खासदार आमच्या गावाला रुपया दिला नाही, आता हा पुरावा आहे, हा मी स्वतः आता वाचलाय. खरं म्हणजे विरोधकांना हे सडे तोड उत्तर धैर्यशील माने यांनी या अहवालामधून दिलेला आहे. हा अहवाल आपण वाचा आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन किती पैसे दिले याचा ढळढळीत पुरावा या आपल्या अहवालामध्ये आहे. आणि म्हणून अहवाल प्रसिद्ध करण्याची हिंमत फक्त काम करणाराच खासदार करू शकतो, दुसऱ्या आयऱ्या गैऱ्याचं काम नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, ही निवडणूक जी आहे ही निवडणूक आपली सगळ्यांच्या दृष्टीने महत्वाची आहे. आज आपण या शिराळ्यामध्ये आहोत. जसं मगाशी सत्यजित आबांनी सांगितलं की हे आपला डोंगराळ भाग, तुमचा शिराळा डोंगराळ भाग, तसं माझाही जन्मगाव डोंगराळ भाग आहे. जावळी, प्रतापगड, महाबळेश्वर, त्यामुळे जसं शिवाजीराव देशमुख डोंगरी भागाचे शिल्पकार होते तशी आपली नाळ एकमेकामध्ये जुळलेली आहे. हा एकनाथ शिंदे देखील अति दुर्गम भागातून आला. जन्मभूमी माझी जावळीचं खोरं आणि तापोळ्यासारखा अति दुर्गम भाग, त्या दरे नावाचं छोटंसं गाव, त्या गावात माझा जन्म झाला आणि मुंबईमध्ये जाऊन मोठ्या मुंबईसारख्या शहरात हा तुमचा एकनाथ शिंदे अगदी शाखा प्रमुख ते आज या राज्याचा मुख्यमंत्री झाला, हे तुमच्यासारख्या लोकांच्या आशीर्वादामुळे. आणि म्हणून या डोंगरी भागाच्या समस्यांची मला जाण आहे. आणि शिवाजीराव देशमुख यांनी चांदोली व मोरणा धरणं बांधली, त्यांची स्मृती चिरंतर जपण्याचं काम आपल्याला करायचं आहे. खरं म्हणजे त्यांच्या स्मारकाला देखील आपण किती निधी दिला? 20 कोटी रुपये निधी दिला. आता जागा पण देणार आणि स्मारक पण बांधणार, काही कमी पडू देणार नाही, कारण हे देणार सरकार आहे, हे घेणार नाही, देणार आहे. हे एक हाताने तुम्ही दिलं की दोन हाताने आम्ही देतो. आणि म्हणून दुसरं पण आपण केलं, त्या बाबासाहेब अण्णाभाऊ साठे यांनी कोटी रुपये दिले आपण. खरं म्हणजे हे छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करणारं सरकार आहे. बाबासाहेबांच्या घटनेवर आधारित राहून कारभार करणारं हे सरकार आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, हे तो कागद कुठे बाबा?
तुम्ही मला दिलं नाही, ते नाही, दुसरा कागद होतो ना. अरे तुम्ही कामाचा कागद ठेवता मागे आणि बिनकामाचा कागद पुढे देताय. हा, तर या अण्णासाहेब छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज स्मारकासाठी 18 कोटी रुपये, त्याचबरोबर डावा कालवा 80 मीटर योजना या ठिकाणी देखील 25 कामं आपल्याला करायची आहेत. त्याला देखील त्यामुळे या उत्तर भागामध्ये उत्तर आणि पश्चिमला सिंचनाचा मोठा फायदा होईल. तुम्हाला मी सांग की आपल्या सरकारने, पूर्वीच्या सरकारने फक्त 2.5 वर्षात 4 सुप्रमा दिल्या होत्या सिंचन प्रकल्पाला, पण या एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने या ठिकाणी 122 सुप्रमा दिल्या आणि सिंचन जवळपास 30 लाख हेक्टर जमीन ओलिताखाली येणार. या ठिकाणी आज या सरकारचं काम जे आहे लोकाभिमुख आहे. प्रकल्प बंद पाडले होते अगोदरच्या सरकारने, अगोदरच्या सरकारने सगळ्या योजना बंद होत्या. पत्रकार इकडे आहेत, त्यांना माहित आहे की लॉकडाऊन, लॉकडाऊन, लॉकडाऊन हा त्यांचा आवडीचा विषय होता. परंतु लॉकडाऊन करून लोकांचं पोट भरता येत नाही, घरी बसून सरकार चालवता येत नाही, फेसबुक Live करून लोकांना मदत देता येत नाही. त्यामुळे फेस टू फेस शेताच्या बांधावर जावं लागतं, त्या शेतावर जावं लागतं. आपत्ती आली, संकट आलं, कोल्हापूर सांगलीत महापूर आला तेव्हा तिथं जावं लागतं. आणि हे करणारा हा तुमचा एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय, तुम्ही खरं म्हणजे या डोंगरी भागामध्ये विकासाची गंगा आपल्याला आणायची आहे. या भागामध्ये धैर्यशील माने यांच्या रूपाने तुम्ही खासदार पाठवला तर तुम्हाला या भागामध्ये, कारण मोदीजींचं सरकार पुन्हा येणार आहे. आपला नारा काय? अब की बार, अब की बार, फिर एक बार. म्हणजे त्याच्यामध्ये आपला धैर्यशील पाहिजे का नाही? धैर्यशील माने या 400 मध्ये आपला तिकडे हात वर करायला पाहिजे, मोदीजींचे हात बळकट करायला पाहिजे, तुमच्या शिराळा भागामध्ये लोक विकास करायला पाहिजे. तिकडे दुसरं आपलं संजय मंडलिक आहे, तिकडे देखील तुमचे पै पाहुणे आहेत, तेही आपल्याला हे दोन्ही लोक. आणि इथं पण आहे ना आपलं सांगली संजय काका आहे.